दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील अपर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन प्रदीप मोरे या सामाजिक कार्यकर्त्यांचं असून ते गेल्या अनेक वर्षांपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात आलेल्या कोट्यावधींच्या कामांच्या चौकशीची मागणी करतायत. दोषी अहवाल असतानाही सदर कर्मचाऱ्यांवर काही कार्यवाही करण्यात आलेली नाही, त्यामुळे आंदोलक संतप्त झाले. सद्यस्थितीत अपर जिल्हाधिकारी, police आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची मध्यस्थी सुरू आहे, मात्र आंदोलक आंदोलनावर ठाम आहेत. गेल्या दोन वर्षांपासून मोरे वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने करत असून त्याद्वारे त्यांनी वारंवार प्रशासनाचे लक्ष देखील वेधले आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.